नमस्कार मित्रांनो, राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत आरोग्य विभागात विविध पदांची भरती केली जाणार आहे, ज्यासाठी तुमचं वय अडतीस वर्षापर्यंत असणं आवश्यक असणार आहे. चोवीस जून दोन हजार पंचवीस ही ॲप्लिकेशन करण्याची शेवटची तारीख असणार आहे. मित्रांनो, यामध्ये सतरा हजार ते पस्तीस हजार दरम्यान तुम्हाला पगार देखील दिला जाणार आहे. यासाठी काय तुमचं एज्युकेशन क्वालिफिकेशन असायला हवं, कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, संपूर्ण माहिती आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच नवनवीन जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत आरोग्य विभागात विविध पदांची भरती केली जाणार आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता Program Manager Public Health, Medical Officer, Counsellor, Staff Nurse Female, Staff Nurse Male, Nutritionist, S T S, Lab Technician, Paramedical Worker, Pharmacist आणि टी बी एच व्ही सारखी महत्त्वाची पदं जी आहे ती भरली जाणार आहे. यामध्ये मित्रांनो, तुम्ही बघू शकता प्रत्येक पदासाठी काय एज्युकेशन क्वालिफिकेशन असायला हवं. टी बी एच व्ही या पदासाठी दोन जागा असणार आहे. पंधरा हजार पाचशे पगार तुम्हाला दिला जाणार आहे. यासाठी सायन्समधनं ग्रॅज्युएशन, दिलेल्या फील्डमधनं तुमच्याकडे एक्सपिरियन्स या पदासाठी मागितलेला आहे. या व्यतिरिक्त Tuberculosis Health Visitor recognized course आणि मिनिमम दोन महिन्याचा कम्प्युटर ऑपरेशनचा कोर्स तुमचा पूर्ण असणं या पदासाठी आवश्यक असणार आहे. पुढचं जे पद आहे फार्मासिस्ट हे पद असणार आहे. या पदासाठी तीन जागा असणार आहे. बारावी सायन्सनंतर जर तुम्ही डी फार्मसी केलेलं आहे तर तुम्ही या पदासाठी ॲप्लिकेशन करू शकता. सतरा हजार रुपये प्रति महिना पगार तुम्हाला या पदासाठी दिला जाणार आहे. त्यानंतर पॅरामेडिकल वर्कर या पदाच्या चार वॅकन्सी या ठिकाणी भरल्या जाणार आहे. बारावी सायन्स नंतर तुम्ही पॅरामेडिकल वर्करचा डिप्लोमा केलेला आहे तर तुम्ही या सतरा हजार पगारासाठी ट्राय करू शकता. त्यानंतर लॅब टेक्निशियन या पदासाठी पाच जागा असणार आहे. बारावी सायन्स आणि D M L T course तुम्ही केलेला आहे तर तुम्ही या पदासाठी ॲप्लिकेशन करू शकता, ज्यासाठी सतरा हजार रुपये प्रति महिना पगार तुम्हाला दिला जाणार आहे. एस टी एस एक जागा असणार आहे, एस सी कॅटेगरीची ही जागा असणार आहे. यासाठी कोणतीही पदवी, सॅनिटरी इन्स्पेक्टर कोर्स, कम्प्युटर ऑपरेशनचा कोर्स आणि टू व्हीलर लायसन तुमच्याकडे असणं आवश्यक असणार आहे. वीस हजार रुपये प्रति महिना पगार तुम्हाला या पदासाठी दिला जाणार आहे. पुढचं जे पद आहे न्यूट्रनिस्ट हे पद असणार आहे. यासाठी होम सायन्स अँड न्यूट्रिशनमधनं बी एस सी डिग्री आणि दोन वर्षाचा अनुभव उमेदवारांकडे मागितलेला आहे. वीस हजार रुपये प्रति महिना पगार या पदासाठी दिला जाणार आहे. त्यानंतर staff nurse मेल आणि staff nurse फिमेल, यामध्ये staff nurse फिमेलसाठी टोटल पासष्ट तर staff nurse मेलसाठी सहा जागा, म्हणजे अशा एकूण एकाहत्तर जागा या ठिकाणी भरल्या जाणार आहे, ज्यासाठी जी एन एम किंवा बी एस सी नर्सिंग तुमचं असणं आवश्यक असणार आहे. वीस हजार रुपये प्रति महिना पगार तुम्हाला या पदासाठी दिला जाणार आहे. सर्वाधिक जागा staff nurse मेल आणि फिमेल या पदांच्या या ठिकाणी भरल्या जाणार आहे. त्यानंतर पुढचं जे पद आहे काउन्सिलर हे पद असणार आहे, दोन जागा असणार आहे. एम एस डब्ल्यू तुम्ही केलेला आहे, तुम्ही या वीस हजार पगारासाठी ट्राय करू शकता. त्यानंतर मेडिकल ऑफिसर या पदासाठी देखील तुम्ही बघू शकता प्रत्येकी किती जागा असणार आहे. बी एम एस किंवा बी एम एस तुमचं असणं आवश्यक असणार आहे आणि या पदासाठी देखील साधारणपणे अठ्ठावीस ते तीस हजारापर्यंत पगार तुम्हाला दिला जाणार आहे.
यानंतर पहिलं जे पद आहे प्रोग्राम मॅनेजर पब्लिक हेल्थ, या पदासाठी पाच जागा असणार आहे. कोणतंही मेडिकल ग्रॅज्युएशन तुमच्याकडे असणं आवश्यक असणार आहे. पस्तीस हजार रुपये प्रति महिना पगार तुम्हाला या पदासाठी दिला जाणार आहे. यामध्ये या टेबलमध्ये तुम्ही बघू शकता कॅटेगरी वाईज वॅकन्सीचं डिस्ट्रीब्युशन कसं असणार आहे. आपल्या माहितीसाठी ही पी डी एफ मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. उमेदवारांसाठी काही महत्त्वाच्या अटी आणि शर्ती या ठिकाणी दिलेल्या आहे. हे जे पद आहे निव्वळ कंत्राटी स्वरूपाचं असणार आहे. एकोणतीस जून दोन हजार सव्वीस या कालावधीपर्यंत हे पद असणार आहे. यानंतर तुमचा परफॉर्मन्स समाधानकारक असेल तर तुमचं हे जे पद आहे हे एक्सटेंड केलं जाऊ शकतं, म्हणजे ही जी रिक्रुटमेंट आहे ही एक्सटेंड देखील केली जाऊ शकते. मित्रांनो, यामध्ये तुमच्याकडे शासकीय, निमशासकीय किंवा राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गतचा काही अनुभव असेल तो या विचारात घेतला जाणार आहे. कोणत्याही प्रकारचा खाजगी अनुभव या ठिकाणी विचारात घेतला जाणार नाही. उमेदवार एकापेक्षा अधिक पदांसाठी या ठिकाणी अर्ज करू शकतो, मात्र प्रत्येक पदाकरता तुम्हाला स्वतंत्र अर्ज करणं आणि स्वतंत्र परीक्षा शुल्क भरणं या ठिकाणी आवश्यक असणार आहे. खुल्या प्रवर्गातील लोकांना एकशे पन्नास रुपये तर राखीव प्रवर्गातील लोकांना शंभर रुपये इतकं परीक्षा शुल्क असणार आहे. परीक्षा शुल्क तुम्ही डिमांड ड्राफ्टच्या द्वारे पे करू शकणार आहे. हा डिमांड ड्राफ्ट तुम्हाला District Integrated Health and Family Welfare Society Jalgaon या नावाने काढणं आवश्यक असणार आहे. कुठल्याही राष्ट्रीयकृत बँकेचा डिमांड ड्राफ्ट तुम्ही काढू शकता. डिमांड ड्राफ्ट काढल्यानंतर त्या डिमांड ड्राफ्टच्या पाठीमागे तुम्ही तुमचं स्वतःचं नाव आणि ज्या पदाकरता तुम्ही अर्ज करताय त्या पदाचं नाव लिहिणं आवश्यक असणार आहे. यामध्ये खुल्या प्रवर्गातील लोकांना अडोतीस वर्षापर्यंत ॲप्लिकेशन करता येणार आहे, तर राखीव प्रवर्गातील लोक त्रेचाळीस वर्षापर्यंत ॲप्लिकेशन करू शकतात. यामध्ये काही जे पदं आहे जे की रुग्णसेवेशी संबंधित आहे अशा उमेदवारांना पासष्ट वर्षापर्यंत वयाची मर्यादा असणार आहे. मात्र साठ वर्षानंतरच्या उमेदवारांना जिल्हा शल्यचिकित्सक यांच्याकडून शारीरिकदृष्ट्या सक्षम असल्याचं प्रमाणपत्र अर्जासोबत जोडणं आवश्यक असणार आहे. बाकी संपूर्ण माहिती, पात्र अपात्र उमेदवारांची यादी तुम्हाला W W W dot Z P Jalgaon dot government dot in या संकेतस्थळावरून प्राप्त होणार आहे. या संकेतस्थळाची लिंक देखील मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आता जे पण अर्ज या ठिकाणी प्राप्त होतील त्या अर्जानुसार उमेदवारांची गुणांकन पद्धतीने निवड केली जाणार आहे. यामध्ये अंतिम वर्षाला तुम्हाला मिळालेल्या गुणाच्या आधारे पन्नास गुण ग्राह्य धरण्यात येणार आहे. त्यानंतर तुमच्याकडे असलेल्या उच्च शैक्षणिक अर्हतेनुसार वीस गुण, तर संबंधित पदाशी जो काही निगडित अनुभव आहे त्याचा विचार करून तीस गुण या ठिकाणी ग्राह्य धरण्यात येणार आहे. असून शंभर गुणांपैकी गुणांकन यादी या ठिकाणी तयार केली जाणार आहे. मात्र पात्र अशा उमेदवारांची या ठिकाणी निवड केली जाणार आहे. मित्रांनो, यामध्ये ज्या पदांसाठी तत्सम काउन्सिलचं रजिस्ट्रेशन प्रमाणपत्र आवश्यक असतं अशा पदांसाठी तुम्हाला ॲप्लिकेशन करायचं असेल तर तुमच्या अर्जासोबत तुम्हाला हे रजिस्ट्रेशन प्रमाणपत्र जोडणं आवश्यक असणार आहे. यामध्ये मित्रांनो, इच्छुक आणि पात्र अशा उमेदवारांनी तेरा जून दोन हजार पंचवीस ते चोवीस जून दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये समक्ष जाऊन किंवा टपालद्वारे तुमचा जो अर्ज आहे तो दिलेल्या ॲड्रेसवरती सादर करायचा आहे.
अर्जाचा नमुना मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिला आहे, तिथे जाऊन तो तुम्हाला डाउनलोड करायचा आहे, व्यवस्थित भरायचा आहे आणि त्या अर्जासोबत आवश्यक त्या सर्व कागदपत्रांच्या छायांकित सत्यप्रती तुम्हाला जोडायच्या आहे. यामध्ये कोणकोणते कागदपत्र असणार आहे त्याची देखील लिस्ट तुम्ही या ठिकाणी बघू शकता. या सर्व कागदपत्रांच्या सेल्फ अटेस्टेड झेरॉक्स कॉपी, त्यानंतर तुम्ही काढलेला डिमांड ड्राफ्ट तुम्हाला तुमच्या अर्जासोबत जोडायचा आहे आणि त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला एका इन्व्हेलोपमध्ये सीलबंद करून त्या इन्व्हेलोपवरती तुमचं नाव आणि ज्या पदाकरता तुम्ही अर्ज करता त्या पदाचं नाव टाकून ते तुम्हाला चोवीस जून दोन हजार पंचवीसपर्यंत राष्ट्रीय आरोग्य अभियान, आरोग्य विभाग, नवीन बिल्डिंग, जिल्हा परिषद जळगाव येथे समक्ष जाऊन किंवा टपालद्वारे सादर करायचा आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो तुम्ही अर्जाचा नमुना देखील या ठिकाणी बघू शकता. या ठिकाणी तुम्हाला तुमचा फोटोग्राफ टाकायचा आहे, त्यानंतर तुमची संपूर्ण वैयक्तिक एज्युकेशनल माहिती, काही अनुभव असेल तर अनुभव संदर्भाचे डिटेल टाकायचे आहे. हे लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र देखील तुम्हाला तुमच्या अर्जासोबत जोडायचं आहे आणि तुमचा अर्ज चोवीस जून दोन हजार पंचवीसपर्यंत सादर करायचा आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो व्हिडिओ अत्यंत महत्त्वपूर्ण होता. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. चॅनलवरती आज पहिल्यांदा आला असाल चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊनच येत असतो. So thank you for watching.